नमस्कार मित्रांनो, Divvya Sanskruti या चॅनलवरती आपणा सर्वांचे स्वागत आहे. मित्रांनो, शारदीय नवरात्र सुरू आहे. धार्मिक शास्त्रानुसार भगवती दुर्गा देवीची पूजा करण्यासाठी नवरात्र हा सर्वोत्तम काळ आहे. या 9 दिवसात देवीच्या 9 रूपांची पूजा केली जाते. नवरात्रीचा प्रत्येक दिवस मातेच्या विशिष्ट रूपाला समर्पित असतो आणि प्रत्येक रूपाला वेगळे वैभव असते. आदिशक्ती जगदंबेच्या प्रत्येक रूपाने वेगवेगळ्या इच्छा पूर्ण होतात. मित्रांनो, आपल्या कुळाचाराप्रमाणे विविध प्रथा जोडलेल्या आहेत. त्यातीलच एक प्रथा म्हणजे प्रत्येक घरातल्या घटावर चंद्रासारख्या पांढऱ्या शुभ्र गोल पण चांदणीसारख्या कातरलेल्या कडाकण्यांची माळ सोडतात. कुणाकडे कडाकण्यांचे तोरण बांधायची पद्धत असते, तर कुणा थोड्या सदनघरात 4-5 प्रकारच्या कडाकण्यांचा फुलोरा घटावर डुलत असतो. अनेक घरांमध्ये अष्टमीला 5 उसांनी देवीचा चौक बांधतात, त्यावरही कडाकण्या बांधाव्या लागतात. यामागे अशी कथा सांगितली जाते की नवरात्रात देवीला भक्तांच्या कल्याणाचे भरपूर काम असते. अर्थातच तिच्या घरातल्या कडाकण्या करायला तिला वेळ नसतो, म्हणून प्रत्येकाने आपल्या घरातल्या कडाकण्या दिल्या तर देवीच्या पोराबाळांनाही कडाकण्या खायला मिळतात. म्हणून या दिवसात देवीला कडाकण्या वाहण्याची पद्धत पडली आहे. कडाकण्यांच्या पिठाची फणी, कंगवा, नारळ, पान सुपारी, कुंकवाचा करंडा, तिपेडी वेणी, अंगठ्या, बांगड्या, मंगळसूत्र, गळ्यातला साज, पैंजणे असे खूप सुंदर दागिने करतात. त्या दागिन्यांनी देवीची वाडी भरतात. मित्रांनो, प्रत्येकाच्या घरची कडाकण्या करण्याची पद्धत थोडी थोडी वेगळी असते. सप्तमी, अष्टमी आणि नवमी या दिवशी कडाकण्यांचा नैवेद्य देवीला अर्पण केला जातो. तसेच कडाकण्याबरोबर काही घरांमध्ये देवीला पुरणपोळीचा नैवेद्य देखील दाखवला जातो. तुम्ही महानवमीला देवीला पुरणपोळीचा नैवेद्य अर्पण करावा. तसेच मित्रांनो, जे भक्तगण उठता बसता नवरात्रीचे उपवास करतात त्यांनी कुळाचाराप्रमाणे जर नवमी तिथीला तुम्ही घट विसर्जन करणार असाल तर अष्टमी तिथीला उपवास करावायचा आहे आणि जर तुम्ही दशमीला घट विसर्जन करत असाल तर नवमीला उठता बसता उपवास करावा आणि दशमी तिथीला उपवास सोडावा. मित्रांनो, यावर्षी 30 सप्टेंबर 2025 रोजी अष्टमी तिथी साजरी केली जाणार आहे. 1 ऑक्टोबर 2025 रोजी नवमी तिथी असली तरी शारदीय नवरात्रीचे दुर्गा विसर्जन म्हणजेच घट विसर्जन हे विजयादशमीच्या दिवशी, दसऱ्याच्या दिवशी म्हणजेच 2 ऑक्टोबर 2025 रोजी केले जाईल. 1 ऑक्टोबर 2025 रोजी संध्याकाळी 7:01 दशमी तिथी सुरू होईल आणि 2 ऑक्टोबर 2025 रोजी संध्याकाळी 7:10 दशमी तिथी राहील. त्यामुळे 2 ऑक्टोबर रोजी घट विसर्जन करणे योग्य राहणार आहे.
आपापल्या कुळाचाराप्रमाणे आपण घटाचे विसर्जन करावे. नवरात्रीचे पारण करण्यासाठी नवमी तिथी ही उत्तम तिथी मानली जाते. तसेच मित्रांनो, सप्तमी, अष्टमी आणि नवमीच्या दिवशी देवीला कुंकुमार्चन करायला विसरू नका. कुंकुमार्चन पूजाविधी, कुंकुमार्चन कधी करावे, कसे करावे, कोणत्या बोटांनी देवीला कुंकू वाहावे आणि त्याची फलप्राप्ती याविषयीचा व्हिडिओ याआधी आम्ही बनवला आहे. तो जर व्हिडिओ आपण बघितला नसेल तर तो व्हिडिओ देखील आवर्जून बघा. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आज आपण नवरात्रीतील घटाचे विसर्जन शास्त्रोक्त पद्धतीने कसे करायचे याविषयी माहिती बघणार आहोत. तसेच आपण 9 दिवस संकल्प करून जे व्रत केले आहे त्या व्रताची सांगता देखील दशमीच्या दिवशी आपण करतो, तर त्याचा शुभमुहूर्त देखील आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. मित्रांनो, आपापल्या कुळाचारानुसार काही कुळात नवमीला तर काही कुळात दशमीला घट विसर्जन केले जाते. या दिवशी देवी विजया स्वरूपात असते, म्हणजेच महिषासुरावर विजय प्राप्त केल्याने आपण आनंदोत्सव साजरा करतो, गोडधोड करतो, एकमेकांच्या घरी जाऊन अभिष्ट चिंतन करतो. मित्रांनो, नवरात्रीत घट बसवल्यापासून 10व्या दिवशी दसऱ्याला घट विसर्जन केले जाते. या दिवशी सकाळी लवकर उठून स्नान करावे आणि देवीची मनोभावे प्रथम पूजा करावी. जो अखंड दिवा लावला असेल त्यामध्ये तेल घालावे. देवीची मनोभावे पूजा केल्यानंतर देवीने आपल्याला जे काही दिले आणि जे काही देणार आहे याबद्दल तिचे आभार मानावे. यानंतर क्षमायाचना करावी. हे देवी माते, मी मनोभावे 9 दिवस तुझे व्रत आणि पूजन केले. तुझे वास्तव्य आणि कृपादृष्टी सदैव आमच्या कुटुंबावर राहू दे. हे व्रत करताना माझ्या हातून काही कळत नकळत जर चूक झाली असेल तर मला क्षमा कर. तुझा कृपा आशीर्वाद आमच्यावर सदैव राहू दे, अशी प्रार्थना करावी. यानंतर घटावर थोडीशी अक्षता टाकावी व घट थोडेसे हलवावे. प्रथम घट दोन्ही हातांनी 5 वेळा उचलावा व खाली ठेवावा. यानंतरच घट हलवावा. यानंतर ज्या वस्तू आपण देवीला अर्पण केल्या होत्या, हार, विडा, फुले ज्या नाशवंत आहेत त्या विसर्जित कराव्या किंवा घरातील झाडांच्या मातीमध्ये एक खड्डा करून त्यामध्ये पुरून टाकाव्यात. मात्र हे करताना ते निर्माल्य तुळशीला घालू नये. तसेच जो नारळ आपण घटावर ठेवला आहे, नारळ उचलून प्रथमाधी स्वतःच्या डोक्याला लावावा. तो नारळ आपण फोडून त्याचा प्रसाद खाऊ शकता किंवा त्या नारळाचे देखील विसर्जन तुम्ही करू शकता. तसेच घटातले जे पाणी आहे ते प्रथम आपण स्वतःवर शिंपडावे व नंतर घरातील प्रत्येक व्यक्तीवर ते शिंपडावे. तसेच घरातील प्रत्येक कोपऱ्यात ते पाणी थोडे थोडे शिंपडावे आणि तरी देखील ते पाणी उरले तर ते पाणी फुलझाडांना घालावे. कलशातील नाणे तिजोरीत ठेवावे.
फळं, मिठाई या वस्तू प्रसाद म्हणून घरातील प्रत्येकाने ग्रहण करावे. तांदूळ पक्ष्यांना द्यावे किंवा त्या तांदळाची खीर बनवून देखील तुम्ही खाऊ शकता. घटावरील दक्षिणा ब्राह्मण किंवा देवळात किंवा गरजू व्यक्तीस दान द्यावी. तसेच देवीची जी ओटी तुम्ही भरली होती ती ओटी एखाद्या गरीब स्त्रीला द्यावी. तसेच देवीच्या जवळील धान हे देखील विसर्जित करावे. कलशाला बांधलेला दोरा हा आपण स्वतःच्या मनगटाला बांधावा. तो दोरा एका रक्षासूत्राचे काम करतो. तसेच चौरंगावरील लाल कापड हे तुम्ही देवाच्या पूजेसाठी वापरू शकता किंवा ते विसर्जित करू शकता. तसेच देवीच्या शृंगारामध्ये जे अलंकार वापरलेले आहेत ते देखील पुन्हा व्यवस्थित जागेवर ठेवून द्यावे. सर्व देवी देवता ज्या तुम्ही घटाजवळ स्थापन केल्या होत्या त्या देखील पुन्हा देवाऱ्यात जागच्या जागी ठेवून द्याव्यात. मित्रांनो, 9 दिवस देवीपुढे जो अखंड दीप लावला होता तो आपोआप विझू द्यावा. आपण स्वतःहून तो मालवू नये. अशा प्रकारे तुम्ही घट विसर्जन करू शकता.
मित्रांनो, ज्या भक्तगणांनी नवरात्रीचे उपवास 9 दिवस केलेले आहेत त्यांनी नवरात्रीचा उपवास नवमीला सोडावा. नवरात्रीचे पारण करण्यासाठी नवमी तिथी ही उत्तम तिथी मानली जाते.
मित्रांनो, उपवास सोडताना प्रथम आपण जो देवीला गोडाचा नैवेद्य दाखवला आहे तो पदार्थ आधी खावा आणि त्यानेच उपवास सोडावा. मित्रांनो, जीवनातल्या दुःखांना सामोरे जात असताना असे येणारे सण हे वर्षभर जगण्याची उमेद देत असतात. आपल्या जीवनाचे भाग्य आपण घडवतो, पण त्यासाठी लागणारी ऊर्जा या प्रतीकांमधून आपल्याला मिळते. ज्ञानाने प्रेमाची पूजा व प्रेमाने ज्ञानाची पूजा यांचे एकत्रीकरण म्हणजे या दोन प्रतीकांची पूजा, मानवाच्या हातून घडलेल्या निर्मितीची पूजा. मित्रांनो, आम्ही अपेक्षा करतो की आम्ही सांगितलेल्या माहितीचा तुम्हाला सर्वतोपरी लाभ होईल. माहिती आवडली असल्यास ही माहिती तुम्ही मित्रपरिवाराबरोबर शेअर करा आणि अजूनही जर तुम्ही Divvya Sanskruti या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आमचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला आजच सबस्क्राईब करा. धन्यवाद.